प्रशांत परिचारकांच्या भोवती साईड हिरोची भूमिका बजावणार्यांनी विठ्ठलपेक्षा पांडुरंगाचा जास्त दर देऊन दाखवा. पंढरपूर शहरातील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत आहे. शहरात सुरू असलेल्या कामांमध्ये कमिशन जास्त घेतलं जात असल्यानं निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. एकाच ठेकेदाराला वारंवार काम दिलं जात आहे असा आरोप करत यावर बोलण्याचा अधिकार नाही का असा सवाल उपस्थित केलाय. याबाबत शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी धाडस दाखवून आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर शहरात आमसभा घ्यावी अशी मागणी केली. मालकशाही उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानं आणि नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमसभा घेण्यात आली नव्हती, तर ती जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी होती. मात्र विरोधक काहीही बोलत आहेत. एक महिन्यापूर्वी आमसभा घेण्याचे आदेश अधिकाऱ्यांना आले होते, तरी देखील नागरिकांच्या प्रश्नांवर त्यांना उत्तर देता आलं नाही. काही अधिकारी गैरहजर होते, याचा निषेध विरोधकांनी केला पाहिजे होता, मात्र ते अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर तालुक्याशी संबंधित चारही आमदारांना एकत्र आणल्याचे त्यांना दुःख झालं असेल असं मार्मिक टीका करत आम्ही कोणालाही टार्गेट करत नाही, परंतु आमच्या नेत्यांवर खालच्या भाषेत टीका केली तर जशाच तसे उत्तर देऊ असा इशारा दिला. दर सर्व शेतकऱ्यांना देण्याचं काम केलंय. पुढील काळात सर्व जाहीर केलेला दर मिळेल. मात्र परिचारकांच्या भोवती साईड हिरोची भूमिका बजावणारे उगाच ट्यूट्यू करत असल्याची टीका केली.
चांगल्याला चांगलं न म्हणणाऱ्या काही लोकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आमसभेवर टीका करण्यात आली. मुळात या साईड हिरोंना चांगल्याला चांगलं म्हणायचं कधी जमलंच नाही. आजपर्यंतच्या इतिहासात, पंढरपूर तालुक्याच्या आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली आमसभा आहे की ज्या आमसभेमध्ये सामान्य स्त्रिया आल्या आणि सामान्य स्त्रियांनी प्रश्न मांडले. त्या प्रश्नाशी संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांना आमदार हा जनता आणि शासन याच्यामधला दुवा असतो, तो कुटुंब प्रमुख असतो. प्रश्न अखत्यारीतला असेल किंवा बाहेरचा असेल, जो प्रश्न जनतेकडून उपस्थित झालाय त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचं कर्तव्य अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचं असतं. आणि येणाऱ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हा दरबार होता, पब्लिश होतं. त्या कुठल्या तरी बेनारे मॅडम असं म्हटले की मी आता महिला आयोगाकडेच जाते, काय मला विशेषच वाटतंय त्यांच्या मनस्थितीचं. महिला आयोगाकडे जाण्याचं नेमकं कारणच काय आहे? जर प्रश्न त्या पदावरती काम करत असतील तर त्यांच्या विभागाच्या त्या प्रश्नाचं उत्तर देणं त्यांना नैतिक कर्तव्य आहे. शासनाचा पगार घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडत असताना जर त्यांचं काम अपुरं पडत असेल तर कदाचित त्यांना वाईट वाटत असतं, त्या रडल्या वगैरे. मुळात मला हे म्हणायचं आहे की त्यांचा कुठेही नामोल्लेख न करता, परिचारक साहेबांचा याच्यामध्ये नामोल्लेख कुठेही केलेला नव्हता, पण साईड हिरोंनी असं त्याच्यामध्ये म्हटलंय की जर यांच्यावरती बोलाल तर तुम्ही याद राखा. मुळात झालंय काय की अभिजित आबा पाटील यांनी पुढाकार घेऊन हे चारही आमदार एकत्र केले, एका ओळीमध्ये बसले होते. सगळा हा जनता दरबार तिथं भरवण्यात आलेला होता. नेमकं तुमचं दुखणं काय आहे? मोगलांना जसं पाणी प्यायला गेल्यानंतर पाण्यात सुद्धा धनाजी संताजी दिसत होता, जणू काही त्या अभिजित पाटलांना नगरपालिकेची निवडणूक लावली, ताब्यात घेतली, ह्यांना हाकलून दिलं, असाच पटसूळ उठलाय. चालू गळीत हंगामाचा पहिला हप्ता आहे, तो पहिला हप्ता आमच्या कारखान्याचा अठ्ठावीसशे तीन रुपये आहे. आजही सगळ्या कारखान्यापेक्षा तो पहिला हप्ता जास्त आहे आणि तो अठ्ठावीसशे तीन रुपयाचा हप्ता जवळजवळ पंच्याहत्तर टक्के सभासदांना पोच झालाय. दोन गट राहिलेले आहेत, एकतीस जानेवारी पर्यंतची बिलं पेड होत आलेली आहेत, फक्त त्याच्यामध्ये दोन गट राहिलेले आहेत. हे कुणी म्हणायचं असतं? हा नैतिक अधिकार कुणाला असतो? अभिजित पाटलापेक्षा जास्त दर द्यायचा आणि मग अभिजित पाटलाचं माप काढायचं असतं. मुद्दा हा आहे.